नमस्कार मैत्रिणींनो, तर आम्ही आज चाललोय पहा शिरूरला. आमचं शिरूर आहे ना, आज दाखवते तुम्हाला शिरूरचं मार्केट. तर आम्ही हो मग कशी काय खरेदी होणार आपली, होईल ना चांगली? हिला शिरूरचा आहे ना पूर्ण अनुभव आहे, कारण ही शिरूरलाच राहते, त्याच्यामुळे हिला चांगला अनुभव आहे.
हो, चांगली होईल. हा, चला आज तुम्हाला.
आणि ना दादू चाललाय आम्हाला आता सोडवायला रस्त्याला. आम्ही जाणार आहे एसटीनी, त्याच्यामुळे आम्हाला जायचं एसटीनी, आहे की नाही रे? इकडूनच जायचे, तिकडून आहे का हो?
हाय हाय. गाडी काय पोरं. हॅलो.
ही बस जायला होती पुढं, थांब ह्या बसला जाऊ दे पुढं.
स्टँडला उतरलोय आता. सुख करता मेडिकल पाशी थांबा.
आले पण का?
आतमधून चला ना मग आहे.
रेडीमेड चांगले. तुला कोणता घ्यायचा आहे?
स्लीवलेस म्हणून इथं साडी पाहत आहे.
कशी वाटेल ही मला?
950. छकुलीला साडी आवडलेली आहे. छकुली.
आपण त्यात ठेवायचं नाही.
हे बघा, याच्यात
तर ह्यांनी पूर्ण दुकान काय बोलतात त्याला?
काय नाही आवडले आम्हाला ना.
हा.
तुम्ही दोघी तर लय सनाट आल्या पुढं.
अहो म्हणलं ते आग्रह करीन म्हणून आलो आम्ही.
अरे आपल्याला नाही आवडत बघ.
हा, इथं दिसले ना.
दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सण संस्कृतीची मांदियाळी, वस्त्र खरेदीचा सण म्हणजेच दिवाळी.
सिलाई वर्ल्ड खास दीपावली निमित्त.
सोनं इकडं फिरव ना ते दुकानात.
हो ना, हा बघ हा ड्रेस तिथे. गुड्डीने इथून पर्स घेतली. काय घेतलं? पर्स. सॉरी दादा. बाबा.
चांगली साडी घालू नये मम्मी. बोल.
मालक.
हो.
कसं जाईल?
सोडतीच नाही दुकानात येऊ. एकदा आत
मग कुठं जायचं?
हॅलो.
काय नाव आहे तुझं?
रॉयल कलेक्शन कुठं येते काय रॉयल कलेक्शन?
तर हे दुकान पण पालथं घातलेलं आहे.
सगळ्या काढ.
तर मग मी झाली का फायनल?
फायनल झाली आता, मी केली ती फायनल. आता ताईला आवडते का नाही काय माहिती.
कलर आणते ना.
साडीचं सूत चांगलं आहे ग, सूत आणि लोच चांगली आहे. आवडली ना तुला?
त्यांना आवडलं पाहिजे.
ही तिथं ताईच्या बाजूला बघ.
साडी फिक्स.
काय?
जाऊ का?
ताईच्या बाजूला बघ.
इकून सोन ती मम्मीचा निघत नाही.
काय ठेवी देत ना तिथं.
नाही, इकडून तिकडून चांगलं दिसतं.
तुला ते आवडलेत का? ते आवडले?
नाही बाई.
यातलेच कलर घेऊ.
तर मम्मी, माझं बड्डेचं गिफ्ट.
तुला कोणती घ्यायची आहे? का तुला आवडली
साडी नाही पाहिजे मला.
आहे का तुम्हाला टॉप इथं? तुम्हाला टॉप घ्या.
तिथं.
हा, टॉप घ्या तुम्हाला.
वाव, व्हाईट आला बघ.
रोशन टॉप.
तर हा घागरा 17,000चा आहे.
कलर काय आहे ना त्याला
जागा त्यांच्या दोन कलर असलं तर घ्यायचे, नाही तर परत जाऊ परत बालाजी.
छोकलीला हा घागरा लय आवडलाय. छोकली. तर यांची अशी कंडिशन पाहून मला तर हेच वाटतंय की
1600, 1600,
आता ह्या दुकानातून पळ काढणार आहे ती.
1800, 1800.
तुम्ही दोघ जणी तर अशा साड्या बघत आहे.
काय साड्या आहेत काय एवढे 1100 द्यायचे.
एवढं दुकान साड्या काढून आता परत हे म्हणणार आहेत चला बाहेर. तर फायनली साडी सिलेक्ट झालेली आहे. तर 5 साड्या घेतल्यात.
काय दिव्या कलेक्शन, दिव्या कलेक्शन.
दिव्या.
आतमध्ये जातो, टॉप बघतो ना.
इथं कुठं
आहे.
तर आता टॉप घ्यायला जायचंय आतमध्ये. पप्पा घ्यायला चाललेत.
त्या मुलींसाठी टॉप आहेत का?
है नहीं,
का कुर्ती आहे?
कुर्ती टॉप सब है।
टॉप दाखव.
किसके लिए?
ये दोनों के लिए.
तर इथून आम्ही घेतलेलं आहे साड्या.
100-100 रुपये काय कामाला लागणार आहे ना?
झाले आता साड्या घेऊन. तर शॉपिंग झालेली आहे आमची पण. तर चोकली, कसा वाटला तुला ड्रेस?
खूप छान.
तर आता मम्मीला चप्पल घ्यायची. विजय शूज. शॉपिंग झालेली आहे मम्मीची. मम्मी, सगळ्यांच्या हातात पिशव्या आहेत.
दुकानात
जय शू. मम्मी, सगळ्यांच्या हातात एक एक हे पिशव्या आहेत. सगळे मध्ये मोकर शॉपिंग करून आले. मम्मी, ब्लाऊज घे ना मला, सीवलेस ब्लाऊज आहे प्लीज.
का ग? कुठं?
ते पण नाही समोर.
आणि कशावर लागले सोनं?
चल ना मम्मी, मम्मी घे ना.
कसलं आहे ते? अगं सोनं उगाच फालतू पैसे नाही घालायचे.
Black colour wow, orange wow wow wow.
काय आहे त्या डेअरीमध्ये असं?
फेमस फेमस शिरूरमध्ये.
फेमस फेमस आहे.
हो, इथल्या पेढ्यांशिवाय लोक पेढ खातीच नाही.
अच्छा, तर सागर डेअरी फेमस आहे शिरूरची. गर्दी पण खूप आहे. असं घ्यायला तीर्थाला कपडे घ्यायला आले.
तीर्थाला कपडे घ्यायचे तीर्थाला.
तर हिला हे ड्रेस पाहिजे. ते हिचे डोक्यावर हात ठेवला हिने. रांगोळी बघ छान.
तर नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही आज भरपूर शॉपिंग केलेली आहे की नाही ग? किती शॉपिंग केली?
खूप सारे.
आम्ही एवढी शॉपिंग केली पण दादूला काहीच घेतलेलं नाही, त्याच्यामुळे तो थोडा नाराज झालेला आहे. आहे की नाही रे?
बरोबर आहे.
बरोबर आहे. पोरींनी माझं उचकली होती काय? हा,
तिकडे गेल्यावर.
हे बघ. तर हा आहे सोनाचा ड्रेस. दोघींचा पण सारखाच ड्रेस आहे. हा आमच्या स्नेहलचा ड्रेस आहे.
याच्यावर पण हा दुपट्टा आहे असा. ह्याला यांचा कुठं घालावं नेऊन दोघांना.
मी काहीच नाही केली.
आणि हा आहे माझा ड्रेस आहे. कसा वाटतोय?
छान आहे.
खूपच खूपच छान आहे.
कसं वाटलं मनीषा तुला?
दोन ड्रेस आणलेत मॅडमने आमच्या डेली यूजसाठी.
तर डेली यूजसाठी आणलेले आहेत. हा याच्यावरती हा दुपट्टा आहे आणि ही पॅन्ट आहे. खूप दिवसानंतर शॉपिंग केली शिरूरमध्ये. हा दुसरा आहे. हा कलर कसा वाटला? छान आहे ना?
छान आहे.
कारण मी अजूनपर्यंत हा कलर वापरलाच नाही, त्याच्यामुळे मला हा कलर आवडला बघता क्षणीच. आणि तो एक नाही का दुसरा एक मरून कलरचा होता तो पण. तर हे दोन ड्रेस माझे आहेत.
छान आहेत, मस्त आहेत.
आणि आता मी तर कॅमेरामॅननी ना थोडंसं जवळ यावे आणि सगळ्या साड्या दाखवाव्यात अशी आमची इच्छा आहे. पकड तू, तू दोन पीस पकड. हां, तर ह्या 5 साड्या आहेत, कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा बरं का. ज्यांना जे आवडतील ते कलर ते घेतील उद्या आल्यावर, आहे की नाही? आहे की नाही मनीषा?
कशा आहेत मग साड्या?
मनीषा तुला कोणती घ्यायची यातली सांग.
आपण येऊ आता उद्या. हे आपल्याला नाही माहिती आहे साड्या.
तरी पण तुला यातली कोणती आवडली बरं? जर घ्यायचीच म्हटल्यावर कोणती आवडली?
ही घे, ती घे.
मला ही आवडली आणि ही एक आवडली. आणि फायनल ही साडी कशी वाटली? कशी?
छान आहे, मस्त आहे.
ही साडी ना माझी, मी माझ्यासाठी घेतलेली आहे डेली यूजला. मेन म्हणजे मला आहे ना याचा ब्लाऊज पीस लय आवडला, खूप छान ब्लाऊज. वाटली ही साडी कमेंट करून नक्की सांगा तुम्ही. मनीषा एकदा तू अशी टाकून दाखव बरं कशी वाटते. पक्की अशी टाकायची रेड आणि ग्रीन, तो पण कोणत्या साडीवर घालू शकतो. तर कशी वाटली आजची शॉपिंग आमची कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, good night.
Bye bye.
तर मनीषाने साडी घातलेली आहे, कशी दिसते? छान दिसते है ना?
छान दिसते.
लय छान, मस्तच, एकदम भारी दिसते है ना? कलर पण ताईला छान दिसतोय,
हां.
लयच भारी.
Thank you.
Bye bye.